आपण पाहू शकतोय केज शहरात आत्ताच 2 नंबरचा मानाचा गणपती हनुमान गणेश मंडळाचं या ठिकाणाहून प्रस्थान झालेलं आहे. एकूणच अतिशय मोठ्या संख्येनं आपण पाहू शकतोय या ठिकाणी महिला मंडळ, केजवासी मोठ्या संख्येनं या सर्व गणेश मंडळाच्या या मिरवणुका पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. पोलीस बंदोबस्त या अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केज पोलिसांनी केलेला आहे. CCTV कॅमेऱ्यांची नजर प्रत्येक अगदी ठिकाणी काही ठिकाणी ठिकाणावर आहे. एकूणच आपण पाहू शकतोय आज केज शहरात खरं तर उशिराच गणेश मंडळाचं आगमन झालेलं आहे. सायंकाळी 8 वाजले होते जेव्हा की साधारणतः 5 ते 6च्या दरम्यान गणेश मंडळ मुख्य महामार्गावर येतात. श्री छत्रपती.
शिवाजी महाराज चौकात येतात, परंतु आज मात्र थोडासा उशीर झालेला होता. साधारणतः 8 वाजलेले होते त्यावेळी की गणेश मंडळ या ठिकाणी मुख्य महामार्गावर त्यांचं आगमन झाले होतं. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मिरवणुकांना आज खरी सुरुवात झाली. आपल्याला माहिती आहे, मानाचे गणपती जे जुन्या केजमधून पुढे येतात त्यामध्ये पहिला गुंडगली गणेश मंडळ, जो केजचा राजा नावानं त्याला मानलं जातं. त्यानंतर 2 नंबरला हनुमान गणेश मंडळ, जे की अतिशय मोठ्या प्रमाणात दरवर्षी आपापल्या उपक्रमांना घेऊन या ठिकाणी येत असतात. आणि आजही आपण पाहतोय या ठिकाणी महिला मंडळी ही खूप मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकताय या सर्व मिरवणुका पाहण्यासाठी आलेल्या आहेत. खरं तर या ठिकाणी महिलांसाठी थोडा थांबण्यासाठी एक वेगळी व्यवस्था हवी असते. यासाठी केजवासियांनी खरं तर काही या ठिकाणी करायला पाहिजे. एकूणच केजचे नागरिक या मिरवणुका पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत असतात. आज मिरवणुका थोड्या उशिरा सुरू झालेल्या आहेत. 8 वाजता मिरवणुकांना खरी सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पहिला मानाचा गणपती साधारणतः 8 वाजता या ठिकाणी आला होता. आपण पाहतोय तिसरा मानाचा गणपती श्रीराम गणेश मंडळ हे या ठिकाणी येत आहे.
भूल के ये जहां रे, किस किस ने यहाँ रे, साथ पाया तेरा।
तिसरा मानाचा गणपती श्रीराम गणेश मंडळ ज्यांचं हे वाद्यपथक या ठिकाणी आपल्याला आपण पाहतो श्रीराम गणेश मंडळाचं हे पथक मुलींचं खास करून या ठिकाणी त्यांनी बसवलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकतो श्रीराम गणेश मंडळाचा हा खास गणेश ज्या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आता पुढे जातोय. खास मिरवणूक या ठिकाणी होते. तिसरा मानाचा गणपती श्रीराम गणेश मंडळ आपण पाहत आहात.
पोलिसांचाही खूप चोख बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि आता काही वेळात या ठिकाणी चौथा मानाचा गणपती या ठिकाणी येईल. संगम गणेश मंडळ, संगम गणेश मंडळ लोंढे गल्ली, जो चौथा मानाचा गणपती केज शहरातला आहे, त्याचं आगमन आता श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात होत आहे.
जय देव जय देव जय शिवराया, आनंद भगवानी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आनंद भगवानी आरती गाया.
संगम गणेश मंडळाच्या वतीनं सर्व महापुरुषांच्या प्रतिमा उभा करण्यात आल्या होत्या. आपण त्यांचा कार्यक्रम पाहिला होता.
भक्ती शक्ती युक्ती साधिकारी, दुर्जन मर्जन तू तयारी, शिव तुझ नाम है संकट हारे, नित वीर नित बाशु बाशिवारे. भक्ती शक्ती युक्ती साधिकारी, दुर्जन मर्जन तू संकट तारे, शिव तुझ नामे है संकट हारे, नित वर नित बाशु बाशिवारे. जय देव जय देव जय शिव अवतार, हाती घेऊन भवानी सन्मान, नरराक्षसांचा करुणी संहार, करणी मातेचा तू केला अवतार. जय देव जय देव जय शिवराया, आनंद भगवानी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
Rotary road.
नादी लागू नको माझ्या, तुला चांगलं रडविना. नादी लागू नको माझ्या, तुला चांगलं रडविना. अरे फलकीला बांधून तुला बदा बदा बनवीन, फलकीला बांधून तुला बदा बदा बनवीन.
आपण पाहतोय संगम गणेश मंडळानं खास जहाजाची प्रतिकृती संगम गणेश मंडळानं शिवाजी महाराजांचा आरमार जे खास समुद्रातून लढाई करण्यासाठी त्यांनी उभा केलं होतं, ते संगम गणेश मंडळाचा हा देखावा आपण या ठिकाणी पाहतो. लोंढे गल्ली संगम गणेश मंडळ. संगम गणेश मंडळाचा गणेश महाराज आपण बघू शकतो. त्याला बरोबर टी शर्ट माहिती आणलेलं घाला, बंद करा. आपण पाहू शकतो या मंडळात आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात.
रोटरी क्लबचे सदस्यही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत या कार्यक्रमामध्ये. खास रोटरी क्लब ऑफ केजचे हे सर्व सदस्य, विकासजी मिरगणे, प्रवीण देशपांडे, या ठिकाणी श्री देवधारे, दादा जमाले, विद्यमान अध्यक्ष सत्यवान राऊत, आम्ही त्यांना सतीश राऊत म्हणतोय, आणि आमचे सूर्यकांतजी चौरे माजी अध्यक्ष आहेत रोटरीचे. हे सर्व महेश जाजू मागा आहेत, आणखी जुन्या टी शर्टवर आहेत ते जरा. अशा प्रकारे रोटरी क्लब ऑफ केजची टीम, बरेचसे सदस्य आणखी पोहोचतायत काही वेळामध्ये. वा, आपण काय सांगाल, काय वाटतंय कार्यक्रमाबद्दल?
सर, खूप सुंदर असे देखावे यावर्षी गणेश मंडळानं उभे केले आहे आणि मिरवणूक तर अतिशय सुंदर पारंपरिक पद्धतीनं वाद्य असतील, काही दृश्य असतील, त्याचा सुंदर मिलाप यावर्षी आपल्याला दिसला. डीजेची जी बंदी शासनानं घातली ती अतिशय सुयुक्तिक आणि योग्य होती हे लक्षात आलं. इथे आपण बघता की अनेक कुटुंबातले लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, वयस्कर माणसं यावर्षी मुक्तपणे या मिरवणुकीचा आनंद घेत आहेत आणि अशीच परंपरा वर्षानुवर्ष राहिली तर केवळ केजमध्येच नाही, बीड जिल्ह्यातच नाही, तर पूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात याचं नक्कीच स्वागत होईल.
नक्कीच. काय सांगाल प्रवीणजी, काय वाटतंय आजचा माहोल बघून?
या वर्षीचा गणेश उत्सव अतिशय सुंदर, डीजे मुक्त केज गणेश उत्सव खूप सुंदर.
डीजे मुक्त, अगदी बरोबर आहे.
डीजे मुक्त असल्यामुळे यावर्षी फिरण्यात सुद्धा मजा यायला लागली, देखावे बघण्यात मजा आली आणि पब्लिकचा पण खूप यामध्ये इंटरेस्ट आहे बघण्यामध्ये.
डीजे वा, विद्यमान अध्यक्षांचं काय मत आहे, काय वाटतंय यावर्षीचा गणेश उत्सव कसा चाललाय? बोला बोला. रोटरी क्लबचे विद्यमान अध्यक्ष आहेत 2025-26.
या वर्षीचा गणेशोत्सव एकदम अतिशय सुंदर पद्धतीने चालू आहे. डीजे मुक्त आहे. डीजे मुक्त झाल्यामुळे सर्व गणेश मंडळाने पारंपरिक वाद्य ह्या सर्व गोष्टीचा
डीजे नसल्यामुळे जरा काही आनंद बी वाटतंय लोकांमध्ये.
वाटतंय, चांगल्या पद्धतीचं वाटतंय.
सूर्यकांतजी काय म्हणाल, माजी अध्यक्ष आहेत रोटरीचे?
खूप छान. यावर्षी डीजे मुक्त असल्यामुळं अतिशय सुंदर असं रस्त्यावर उभं राहण्यासारखं सगळ्या महिलांना, ज्येष्ठला अतिशय आनंद होतोय. अतिशय चांगलं वातावरण आहे. दरवर्षी याच पद्धतीने व्हावं असं आमचं मत आहे.
हे आमचे दादा जमाले, तरुण सदस्य आहेत रोटरीचे, माजी अध्यक्ष आहेत.
मी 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 विशेषतः बीड जिल्ह्याचे SP यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि केजचे जे उन्होने साहेब आहेत यांचं सुद्धा मी खूप खूप आभार आणि अभिनंदन करतो.
काय म्हणाल दादा?
हे शहरामधल्या ज्या महिला होत्या, जे पारिवारिक लोक होते, हे जे अतिशय मोठ्या आवाजामुळे येत नव्हते, ते यावर्षी सगळे लोक सहभागी होत आहेत. खरोखरच अतिशय आणि विशेषतः केज शहरातील संपूर्ण गणेश मंडळाचे देखील मी या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ केजच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवला आहे की डीजे मुक्त यावर्षी केज.
आमचे नवीन यंगस्टर आता नवीन रोटरीन आहेत देवधारीजी, काय सांगाल आपण?
सर्वप्रथम मी रोटरी क्लबचं एक अभिनंदन करतो, कारण मी पहिल्यांदा यावर्षीच जॉईन झालो आहे. मला एक 8 दिवस झाला मी जॉईन होऊन रोटरीमध्ये. तरी सर्वप्रथम सर्वांचे मी अगोदर हार्दिक अभिनंदन करतो आहे. गणेश उत्सवानिमित्त जे कार्यक्रम वगैरे सरनं सर्व त्याच्यात यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवलेलेच आहेत. तरी मी एकच सांगू इच्छितो की यावेळेस सरनं जो निर्णय घेतलेला आहे, सर्वप्रथम स्टेजवर न उभारता जनसामान्यामध्ये मिक्स होऊन रोटरीचा एक प्रचार म्हणा किंवा एक रोटरीच्या माध्यमातून सर्वांच्या सोबत गणेशोत्सव साजरा करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो सर्वप्रथम मला एकदम म्हणजे चांगला वाटतंय. कारण स्टेजवर एका ठिकाणी उभा टाकून आपण जे सर्वांना मिक्सअप होत नाहीत, आज आपण सर्वांमध्ये मिक्सअप होतोय, सर्व जनतेसोबत आज आपण फिरतोय, एक सर्वांसोबत एक आनंद व्यक्त करतोय, हे फार छान वाटलं.
आज रोटरी क्लब ऑफ केजनं एक नवीन पायंडा पाडलेला आहे. स्टेजवर न उभा राहता अगदी लोकांमध्ये, गणेश भक्तामध्ये जाऊन त्यांचा आनंद टिपायचा, त्यांच्या सहभागी व्हायचं आणि सर्व गणेश मंडळाचं जवळून परीक्षण करायचं. यासाठी रोटरी क्लब ऑफ केजची टीम आपण बघितलं असेल आज पूर्णपणे या उत्सवामध्ये या भक्तांच्या, गणेश भक्तांच्या सोबत आहे आणि सर्वच आमचे सदस्यांनी आज खरोखर खूप एन्जॉय केलेला आहे. कारण हा एक भारतीय आणि खास करून महाराष्ट्राचा हा एक उत्सव आहे, गणेश उत्सव. त्यामुळं निश्चित लोकांच्या संपर्कातला उत्सव खूप आज रोटरी क्लब ऑफ केजनं वेगळा एन्जॉय केला आहे. तसंही रोटरी लोकांसाठी काम करते आणि पुढेही भविष्यात नक्कीच करत राहणार.